The बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात the बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत दारव्हा येथील विश्रामगृहावर आणि माझ्यासोबत येथे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख तथा शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख मनोज सिंगे आणि इतर पदाधिकारीसुद्धा उपस्थित आहे. नुकतीच येथे पत्रकार परिषद झालेली आहे आणि कशा संदर्भातली ही पत्रकार परिषद होती याविषयी आपण त्यांच्याशी विचारणा करूया. तर भाऊ, आपण नुकतीच पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि कशा संदर्भातली ही पत्रकार परिषद होती याविषयी सांगा.
जवळपास दारव्हा नगर परिषदचे काही दिवसा अगोदर क टॅक्स पावती आणि कर वाढीव पावती हे दारव्हा शहरामध्ये, संपूर्ण दारव्हा शहरामध्ये वाटप केल्यानंतर काही जनतेच्या ज्या करवाढी काही पटीनं, याने एक न टक्क्यानं ना काही पटीनं, काहीला दहा पटी आठ पटीनं हे कर वाढव वाढ झाल्यामुळे काही जनतेचा, दारव्हा शहराच्या जनतेचा रोष निर्माण झाला होता. त्यानंतर आम्ही पालकमंत्री माननीय नामदार संजयभाऊ राठोड आमचे नेते यांच्यासोबत काल फोनवर आम्ही संपर्क साधला. साधल्यानंतर त्यांनी मला एक आदेश दिला की बा आपण हे कर नक्की नाही वाढू देऊ आणि त्याची जे प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरप्रमाणेच, कारण की त्याची नगरपरिषद हा जवळपास पाच वर्षानंतर कर वाढीव हे होऊ शक होत असते, पण जवळपास दारव्हा नगर परिषदची आठ ते नऊ वर्षानंतर हे कर वाढीव झाली आहे. तर काही पटीनं झाल्यामुळे काही लोकांना असं पटीनं झालं आहे, ज्याला कोणाला प पंधराशे कर येत होता त्याला पंधरा हजार झाले, कोणाला हजार रुपये येत होता त्याला आठ हजार झाले, नऊ हजार झाले आणि पटीनं त्याला कर अशी हे वाढून आला. त्यामुळे जनतेचा रोष हा खूप निर्माण झाला आणि सविस्तर भाऊच्या पालकमंत्री यांच्या कानावर हा विषय टाकला. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला पूर्ण दारव्हा तालुक्यातील सर्व शहरातील पदाधिकारी आणि आमचे जिल्हाप्रमुख यशवंतभाऊ पवार यांना आदेश दिला की तुम्ही सी ओ साहेबाला त्यांना भेटा आणि सविस्तर मला पण माहिती द्या. तर आम्ही त्यांच्या फोनवर माहिती दिली आणि नक्की हे स्थगिती आपण कुठंतरी तात्पुरती स्थगिती त्यांच्यावर आणू अशी भाऊनी आम्हाला आश्वासन दिलं की बा जवळपास आपण एक दिवसात दोन दिवसात त्याला तात्पुरती स्थगिती हे आणू.
आपण फोनवर मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क साधला तर प्रत्यक्षात आपण त्यांच्याशी भेटला का, त्यांनी काही आश्वासन वगैरे दिले का, याविषयी सांगा.
मी प्र फोनवर न भेटता त्यांना प्रत्यक्ष जाऊन आमचे पदाधिकारी यांना घेऊन जाऊन आम्ही मुख्य अधिकारी केदारे साहेब यांना भेटलो. आज फोनवर पण संपर्क साधला आणि काल जाऊन त्यांना भेटलो स्वतःहून. तर त्यांचं म्हणणं आहे की हा माझ्या हातात नाही आहे, शासनाकडून वरतून हा आलेला करवाढ आहे. पण त्यानंतर पालकमंत्री शासन पालकमंत्री हे भाऊकडे आहे आणि भाऊ भाऊनं मला फोनवर सांगितलं की मी deputy C M C M मुख्यमंत्री आणि यांना भेटून हा विषय मार्गी लावतो.
निश्चितच तर दारव्हा शहरातील नगरपालिकेचा वाढलेला कर, अवास्तव कर, अवाजवी कर याच्या विरोधामध्ये संपूर्ण शहर संतप्त झालेलं आहे आणि यातच पुढाकार घेऊन शिवसेना पक्षाने मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क साधला आणि हा संपूर्ण विषय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ राठोड यांच्या कानावर सुद्धा टाकला आणि त्या त्यांनीसुद्धा हा विषय उचलून धरणार आणि त्यांनी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी आपण या विषयावर बोलू असं आश्वासन दिलं आणि या करावर आपण निश्चितच स्थगिती आणू असं सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. सदानंद खिल्लारे, the बहुजन आवाज, दारव्हा.